तुम्हाला सतत खोकला येतोय, छातीमध्ये कफ झाल्यासारखा वाटतोय, घसा भरल्यासारखा वाटतोय, खोकल्यानंतर थोड्या प्रमाणामध्ये कफ पडतोय, तर हे कफ वाढल्याची लक्षणं असू शकतात. आपल्या दैनंदिन जीवनामधील काही चुकीच्या सवयी या कफ वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या दैनंदिन जीवनामधील कुठल्या पाच सवयी आहे की ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर कफ वाढू शकतो व वाढलेला हा कफ कमी करण्यासाठी आपण काय उपचार केले पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा. चला तर मग जाणून घेऊयात की कुठल्या पाच सवयी आहेत ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर कफ वाढू शकतो. थंड पदार्थ व फ्रीजमधील पदार्थ जर तुम्ही जास्त प्रमाणात घेत असाल तर तुमच्या शरीरामध्ये कफ वाढण्याची शक्यता असतात. थंड पदार्थामध्ये असणारा जो थंड गुण आहे हा शरीरामध्ये गेल्यानंतर शरीरामध्ये एक प्रकारे थंडपणा निर्माण होत असतो. या थंडपणा म्हणजे शीत गुण हा देखील कफ वाढवण्यास कारणीभूत ठरतो. त्यामुळे थंड पाणी असेल, आईस्क्रीम असेल, कोल्ड्रिंक्स असतील किंवा फ्रीजमधले कुठलाही थंड पदार्थ असेल, फ्रीजमध्ये ठेवलेल्या भाज्या असतील किंवा इतर खाद्यपदार्थ असतील, ते तुम्ही तसेच काढून जर खात असाल, नियमितपणे खात असाल तर तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त कफ वाढण्याची शक्यता असते. रात्री उशिरा जेवणे व लगेच झोपणे. आयुर्वेदानुसार जर तुम्ही रात्री उशिरा जेवण करत असाल तर तुमच्या आहाराचं योग्य पचन होत नाही व हे अपचन झाल्यामुळे शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर कफ वाढण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे उशिरा जेवल्यामुळे तुम्हाला लगेच झोपावं लागतं, त्यामुळे झोप व जेवण यामध्ये देखील काही अंतर राहत नाही, त्यामुळे देखील शरीरामध्ये अतिरिक्त कफ निर्माण होण्याची शक्यता असते. विशेषतः जर तुम्ही रात्री उशिरा जड पदार्थ घेत असाल, गोड पदार्थ किंवा दुधाचे पदार्थ खात असाल, उशिरा जेवत असाल आणि जेवणानंतर लगेच झोपत असाल तर ही सवय तुमच्या शरीरामध्ये कफ वाढण्यास कारणीभूत ठरते. जर तुम्हाला कफाचा त्रास सतत होत असेल तर तुम्ही रात्री उशिरा जेवण टाळलं पाहिजे. रात्री जेवणामध्ये व झोपेमध्ये साधारण दोन ते तीन तासाचं अंतर हे ठेवलं पाहिजे व रात्री जेवताना हलका आहार आपण घेतला पाहिजे जो सहज पचेल व शरीरामध्ये कफ वाढवणार नाही. व्यायामाचा अभाव व आळशी जीवनशैली. मित्रांनो, शरीराच्या जर आपण नियमित पद्धतीने हालचाली केल्या म्हणजेच व्यायाम केला तर आपली चयापचय प्रक्रिया म्हणजेच आपली पचन करण्याची शक्ती ही वाढत असते. पचन करण्याची शक्ती जर उत्तम असेल तर त्यामुळे शरीरामध्ये निर्माण होणारा कफ देखील सहज पचला जातो. परंतु जर तुम्ही व्यायाम करत नसाल, सकाळी उशिरापर्यंत जर तुम्ही झोपत असाल तर तुमची पचनशक्ती कमकुवत होते व शरीरामध्ये निर्माण झालेला जो कफ आहे तो योग्य पद्धतीने पचला जात नाही. आयुर्वेदानुसार सकाळचा जो वेळ आहे त्या वेळामध्ये कफदोष हा प्राधान्याने जास्त असतो. त्यामुळे सकाळी लवकर उठून व्यायाम जर तुम्ही केला तर शरीरामध्ये नैसर्गिकपणे वाढणारा जो कफ आहे तो सहज पचून जातो. जर तुम्हाला कफाचा त्रास नियमितपणे होत असेल तर रोज सकाळी उठून तीस मिनिटांपर्यंत तुम्ही व्यायाम करणं आवश्यक आहे. योगासनं असेल, चालणे असेल, धावणे असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीचा व्यायाम तुम्ही करू शकता. त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिकपणे वाढलेला जो कफ आहे तो सहजपणे पचून जाईल. चौथी सवय आहे दुधाचे पदार्थ किंवा गोड पदार्थ हे जास्त प्रमाणामध्ये खाणे. मित्रांनो, दुधाचे पदार्थ किंवा गोड पदार्थ शरीरामध्ये गेल्यानंतर, पचन झाल्यानंतर त्यामधनं नैसर्गिकपणे कफ निर्माण होत असतो, कारण हे शरीरामध्ये कफ वाढवणारे पदार्थ आहे.
जर तुम्ही हे पदार्थ अतिरिक्त प्रमाणात घेत असाल, जसे दूध असेल, चीज असेल, पनीर असेल किंवा दुधापासून बनवलेले जे काही वेगवेगळे पदार्थ असतील, विशेषतः थंड पदार्थ, दुधाचे पदार्थ व गोड पदार्थ या तीन पदार्थाचं जे कॉम्बिनेशन आहे हे तुमच्या शरीरामध्ये शंभर टक्के कफ वाढवण्यास कारणीभूत ठरतात. हा वाढवलेला कफ आपल्या श्वसन मार्गामध्ये जाऊन अडथळे निर्माण करतो व त्यापासून आपल्याला विविध लक्षणं निर्माण होण्याची शक्यता असते. एसी, पंखा किंवा थंड वातावरणामध्ये जास्त प्रमाणात राहणं. मित्रांनो, तुम्ही एसीचा वापर जास्त प्रमाणात करत असाल, पंख्याचा वापर जास्त प्रमाणात करत असाल किंवा तुमच्या ऑफिसमध्ये, गाडीमध्ये किंवा घरामध्ये जर थंड वातावरण जास्त प्रमाणात असेल, एसी जास्त प्रमाणात असेल तर ही सवय देखील तुम्हाला कफ वाढवण्यास कारणीभूत ठरत असते. थंड वातावरणामुळे शरीरामध्ये थंड गुण वाढतो. या थंड गुणांनी म्हणजे शीतगुणांनी कफ वाढण्याची शक्यता असते. तसेच जर तुम्ही पंखा जास्त प्रमाणात वापरत असाल, सतत हवा जी आहे ती तुमच्या चेहऱ्यावर येत असेल, सकाळी फिरताना थंड हवा नाकामध्ये जात असेल तर यामुळे नाकामध्ये एक प्रकारे कोरडेपणा निर्माण होतो. तो कमी करण्यासाठी शरीर स्निग्धपणा वाढवत असतं, त्यामुळे शरीरामध्ये नाकामध्ये विशेषतः कफ हा मोठ्या प्रमाणावर वाढत असतो. त्यामुळे जर तुम्हाला सर्दी किंवा खोकल्याचा त्रास असेल, कफ जर सतत होत असेल तर तुम्ही या थंड वातावरणापासून किंवा थंड हवेपासून दूर राहिलं पाहिजे. शरीर कशा पद्धतीने उबदार राहील, गरम राहील याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीने या दैनंदिन जीवनातील पाच सवयी आपल्याला कफ वाढवण्यास कारणीभूत ठरतात. हा वाढलेला कफ कमी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर आपल्या जीवनशैलीमध्ये आपण काही पद्धतीने बदल केले पाहिजे. पिण्यासाठी तुम्ही कोमट किंवा गरम पाणी वापरले पाहिजे. या गरम पाण्याचे गुणधर्म वाढवण्यासाठी तुम्ही त्यामध्ये सुंठ टाकून सुंठयुक्त केलेलं गरम पाणी वापरू शकता. यामुळे तुमची पचनशक्ती वाढेल, शरीरातला कफ कमी येईल व शरीरातले जे दोष आहे ते मलमार्गातनं बाहेर निघतील. रोज जेवणाच्या वेळेस तर तुम्ही कोमट पाणी अवश्य घेतलंच पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्ही रात्री उशिरा जेवण बंद केलं पाहिजे. रात्री जर तुम्ही उशिरा जेवत असाल तर त्या ठिकाणी पचायला हलके व कफ न वाढवणारे असे पदार्थ आपण घेतले पाहिजे. नियमितप्रमाणे आपण व्यायाम केला पाहिजे. सकाळी उशिरा उठणं आपण टाळलं पाहिजे. आहारामध्ये वापरत असताना त्रिकटू म्हणजे सुंठ, मिरे आणि पिंपळी याचा उपयोग आपण जास्त केला पाहिजे. हे पदार्थ आपण मसाल्यामध्ये वापरले पाहिजे, कारण त्रिकटू हे शरीरामधील कफ कमी करणारं एक आयुर्वेदामधील सर्वोत्तम असं औषध आहे. त्याचप्रमाणे हे शरीरातील आपली पचनशक्ती देखील वाढवतं व घशामध्ये, छातीमध्ये असणारा जो कफ आहे तो पूर्णपणे पचवून टाकतं. त्याचप्रमाणे थंड वारा असेल किंवा एसी असेल याचा अतिरिक्त वापर देखील आपण टाळला पाहिजे. कफासंदर्भात तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. धन्यवाद.